नमस्कार मी सलोनी आपल्या सर्वांचे स्वागत नगर शहरातील डांबरीकरणाचे रस्ते पावसाच्या पाण्यामुळे वारंवार खराब होऊन मोठमोठे खड्डे पडले जायचे त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता रस्त्यांचा कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी महायुती सरकारकडे गेल्या दोन वर्षांपासून पाठपुरावा केला त्यामुळे डीपी रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरण कामासाठी मोठा निधी प्राप्त झाला शहरातील सर्वच भागात रस्त्याची कामे सुरू असून जुने ऑफिस रस्ता अत्यंत खराब झाला होता या परिसरात मोठे लोक पुढील वर्षाचे नियोजन करून कामे सुरू असून काम करीत असताना विविध अडचणी निर्माण होत आहे यामध्ये लाईटचे पोल पिण्याच्या पाण्याच्या लाईन जुन्या गटारे आहेत त्या स्थलांतरित करण्यासाठी वेळ लागत आहे तसेच रस्ता कॉन्क्रिटीकरणाचे काम करीत असताना खोदून करावे लागत आहे त्यामुळे नागरिकांना दैनंदिन कामे करता असताना अडचण निर्माण होत असेल पण दोन महिने त्रास सहन करा पुढील अनेक वर्ष त्रास होणार नाही तरी नगर शहराच्या विकासासाठी नागरिकांनी सहकार्य करावे ही विनंती मी करत आहे आपण सर्वजण मिळून विकास कामातून शहराचा काया पलट करू असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले जुने आरटीओ ऑफिस रस्ता कॉन्क्रीटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली यावेळी इंजिनियर श्रीकांत निंबाळकर ठेकेदार एजन्सी आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नगर शहरातील अनेक मोठ्या डीपी पी रस्त्यांची कामं आपल्याला चालू असताना पाहायला मिळतात आणि चालू असताना त्याच्यापैकी एक आज एक प्रमुख रस्ता मानला जाणारा जुना आर टी ओ कार्यालयाचा रस्ता म्हणजे अगदी या प्रमुख रस्ता मानला जायचा तो देखील अनेक वर्षापासून करतो त्याच्या बाबतीमध्ये एक लोकांची मागणी होती मोठी लोकवर्षा देखील या परिसरामध्ये आहे जुन्या आर टी ओ कार्यालयाच्या मागा भाईच एक मोठा लोकवत्याचा परिसर आहे आणि मग त्याच्या बाबतीमध्ये देखील हा रस्ता आपल्या दीडशे कोटीमध्ये डीपी रस्त्यांमध्ये हा मंजूर झालेला आहे त्याचे काम देखील प्रगतीपथावर आहे अशी अनेक कामं आपल्याला प्रगतीपथावर चालू असताना पाहायला ना मिळतं नागरिकांना आमची विनंती असेल की आपण हा रस्ता आता करत की असे रस्ते अनेक रस्ते हे आपल्याला शहरामध्ये आपल्याला सुरू आहेत अनेकांना दैनंदिन आपल्याला वर्दळ करत असताना देखील या रस्त्यांच्या कामाच्या अडचणीमुळे देखील आपल्याला पडता विलंब होतो आपल्याला त्रास होतो तर आपली विनंती असेल माझी की थोड्या आपण दिवस जर त्रास काढला तर आपल्याला पुन्हा दीर्घकाळ म्हणजे पंधरा वीस वर्ष तरी आपल्याला पुन्हा या रस्त्यांच्या कामाला बाबतीमध्ये सामोरे जावं लागणार नाही कुठली अडचण येणार नाही आणि जसं डांबी रस्ते आपण करायचो तर पावसाळ्यामध्ये खराब व्हायचे कितीतरी चांगले केले तर पावसाळ्यामध्ये खराब व्हायचे हो पण हे रस्ते कॉन्क्रीटचे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा वीस वर्ष तरी काय होणार नाही अशा प्रकारचं नियोजन हे खुधून चालू आहे आणि खुदून करायचं म्हटलं तर शहर असतं आणि शहरामध्ये लाईन असतात केबल्स असतात मोबाईलचे असतील इंटरनेटचे असतात किंवा पिण्याच्या पाण्याच्या अनेक लाईनी असतात या सगळ्यांचं देखील वेगवेगळी अडचण ते आपल्या होत असते तर त्यामुळं ह्या सगळ्या कामाला एकदा विलंब थोडा लागत आहे पण आपण नागरिकांचं सहकार्य अपेक्षित हे काम आपल्याकरताच आहे आणि हे काय आज मंजूर झालं किंवा आज सुरू झालं असं नाही याला कमीत कमी आम्ही दीड दोन वर्षापासून प्रयत्नात होतो आणि लोकसभेच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी मार्च महिन्यामध्ये आपल्याला मंजुरी मिळाली पण टेंडर आणि वर्क ऑर्डर हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काम सुरू करता येत नाही जसं टेंडर आणि वर्क ऑर्डर झाल्यात तसे कामांना सुरुवात झाली आपल्याला पाहायला मिळतं त्यामुळे नागरिकांचं सहकार्य हे नगरकर्ता हे महत्त्वाचं आहे नगर शहराकरता आहे ते, ते रस्ते जे आज आपण करतो हे कुठल्या एखाद्या भागातले नाहीत नगरच्या प्रत्येक भागातून याची वर्दळ होत असते त्यामुळे आपल्या सर्वांकडून एक थोडं सहकार्य एवढंच आम्हाला लागते राम एजन्सी सादर करत आहे सॅमसंग बिग टीव्ही फेस्टिवल ऑफर ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर त्वरा करा ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूम मध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध शाखा मार्केट यार्ड नवीपेठ आणि सावेडी अहमदनगर सेलिब्रेट न्यू एरा इन एल एंटरटेनमेंट